तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही. तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय. तुमच्या शिंदे गटाला तुम्ही काय मोठं करायचंय छोटं करायचं तुमचं तुम्हाला लखलाभ होऊ द्या.
युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी congress पक्षाचे सुधाकर घारे उमेदवार असतील.
मला वाटतं महेंद्र थोरवे हतबल झालेत की व्हायबल झालेत, मला काही शब्द नीट काय त्याचा येत नाही, पण काहीतरी त्यांचं झालंय.
हे सारं पाहून आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटतंय. त्यांना इथे आता निवडून याची खात्री राहिलेली नाही.
सुधा भाऊची karjat खालापूरमध्ये तयारी 100% झालेली आहे.
महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते.
आप्पा बारणेंना पाडण्याचं षडयंत्र तू रचलं होतं, ते झाकण्यासाठी तू आमच्यावर आरोप करतो आणि आम्हाला चॅलेंज करतो.
या जिल्ह्यामध्ये गेली 25, 30, 35 वर्षापासून तटकरे साहेबांच्या समोर या जिल्ह्यातला एकही नेता कुठल्याही पक्षाचा टिकू शकला नाही.
पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि घे सुपारी.
त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती.
तर आमचं राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने त्यांना चॅलेंज आहे.
यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलंय का तिन्ही पक्षाचं? यांच्यावर तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी?
तर तुमचा मी जाहीर निषेध या निमित्ताने करतो.
तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का?
तालुक्याचा मतदारसंघाचा एक आमदार अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकतो का? महिलांचा असा अनादर करू शकतो का? ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात.
महायुतीतून बाजूला सांगण्याचा अधिकार महेंद्र थोरवे तुम्हाला नाही.
आपण या आमदारांचं वागणूक बघितले असेल, तिथे तुम्ही तिथल्या असेल त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांबरोबर कशी त्यांनी हातापायी करण्याचं त्यांनी काम केलं असेल.
ज्यावेळेस माणसाच्या पायाखालची जमीन सरकते त्यावेळेस माणूस हँग होतो. आपण हँग का झालात? आपण जी कामं केलेत ती कामं जनतेच्या हिताची नाही, स्वतःच्या हिताची केलेत, म्हणून आज आपल्यावर ही वेळ आली.
परंतु महेंद्र थोरवेने अशी वारंवार काही टीका करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांनी जर असा प्रयत्न केला तर त्यांना तशाच तसं उत्तर दिलं जाईल. राष्ट्रवादी congress पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
सगळ्यांचा नाद करा, पण तटकरे साहेबांचा नाद या जिल्ह्यामध्ये आज पण कुठल्याही पक्षाने केलेला नाही.
विषय असा आहे की गेले अनेक दिवस राजकारणामध्ये स्थित्यंतर, राजकारणामधल्या घडणाऱ्या गोष्टी याच्यावर सातत्याने चर्चा होतात आणि त्या चर्चा आपल्या माध्यमातून प्रसारित होऊन त्या जनतेपर्यंत देखील जात आहेत. परंतु मागच्या आठवड्यामध्ये या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी एका शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या भागामध्ये, श्रीवर्धनच्या भागामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांना जे चॅलेंज केले ते चॅलेंज आम्ही स्वीकारलंय हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या ह्या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार महेंद्रशेठ थोरवे यांना मी राष्ट्रवादी congress पक्षाचा राज्याचा पदाधिकारी म्हणून खुले पद्धतीने त्यांचं आव्हान स्वीकारतो आणि त्यांना आव्हान देतो, महेंद्र थोरवे तुमच्यामध्ये राजकीय सक्षमता असेल, तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता असेल आणि तुम्ही राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने तयार झाला असेल तर तुम्ही श्रीवर्धनमध्ये या आणि तुमच्या शिंदे गटाचे तिकीट घेऊन आदिती त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढा. हे खुलेआम आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही महेंद्र थोरवे करतो. मी आपल्याला या ठिकाणी सांगायला मागतो की राष्ट्रवादी congress पक्ष, शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने महायुती राज्यामध्ये काम करते. karjat खालापूर मतदारसंघामध्ये तिन्ही पक्ष प्रबळ आहेत, तिन्ही पक्ष दावेदार आहेत. असं असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, शिंदे गट त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, आम्ही देखील आमच्या पक्षाची तयारी करतोय. पक्षाचं बंधन असू नये, पक्षाचं वाढवण्याचं काही बंधन महायुतीमध्ये नाही आणि त्यांनी आपण पक्ष वाढवला पाहिजे अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आम्हाला आमच्या नेत्यांकडून असताना आम्ही त्या पद्धतीने काम करतोय. आम्ही या ठिकाणी बूथवर जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवतोय, कार्यकर्ते जोडतोय. अशा पद्धतीने काम करत असताना मला वाटतं महेंद्र थोरवे हतबल झालेत की व्हायबल झालेत, मला काही शब्द नीट काय त्याचा येत नाही, पण काहीतरी त्यांचं झालंय, त्यांची मनस्थिती कुठेतरी खराब झाली. आणि ते योगायोगाने असं आहे की सातत्याने आरोप करत असं की लोकसभेमध्ये त्याने आमचं काम नाही केलं, लोकसभेमध्ये आम्ही काम नाही केलं. मी पत्रकारांच्या माध्यमातून महेंद्र थोरवे यांना सांगतो की या ठिकाणी आमचा जो नेता बसलाय त्याचं नाव सुधाकर घारे आहे. त्या सुधाकर घारेंच्या बीड जिल्हा परिषद विभागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये karjat खालापूर मतदारसंघामध्ये जे काही लीड आहे ती एकमेव जिल्हा परिषद विभाग ज्याचं नाव बीड आहे, त्या बीडमध्ये आप्पा बारणेंना त्या ठिकाणी लीड मिळाली. माझ्या काही फाटका कार्यकर्ता आहे, आम्ही काय फार मोठी कोण मंडळी नाही आहोत, परंतु त्या ठिकाणी मग त्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासींचा विरोध, दलितांचा विरोध, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा विरोध अशी अवस्था असताना आमच्या कळंब जिल्हा परिषदेने आम्ही 1000-1100 मतांनी मागे आहोत. आणि महेंद्र थोरवे ज्या वार्डमध्ये राहतात त्या वार्डचं नाव आहे सावेळे. त्या सावेळे जिल्हा परिषदेला महेंद्र थोरवे 3000 मतांनी मागे आहेत, आप्पा बारणे 3500 मतांनी. 3500 मतांनी तुझ्या वार्डमध्ये उभे राहतात, म्हणजे खऱ्या अर्थाने आप्पा बारणेंना पाडण्याचं षडयंत्र तू रचलं होतं, ते झाकण्यासाठी तू आमच्यावर आरोप करतो आणि आम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही महायुतीतून बाजूला व्हा. महायुतीतून बाजूला व्हा सांगण्याचा अधिकार महेंद्र थोरवे तुम्हाला नाही. हा अधिकार तुम्हाला दिला कुणी? राज्यामध्ये जे महायुती, त्या महायुतीचे महानेते आहेत, मग त्याच्यामध्ये devendra fadanvis साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, हे सगळे नेते म्हणजे ते ज्या दिवशी काय ठरवतील तो विचार आम्ही नक्की घेऊ. तुम्हाला काय अधिकार की तुम्ही महायुतीतून बाजूला आणि या? माझं त्यांना खुलं आव्हान आहे, महेंद्र थोरवे तुमच्यामध्ये खरंच हिंमत असेल तुम्ही श्रीवर्धन निवडणूक लढवा. तटकरे साहेब तुमची वाट बघतायत, राष्ट्रवादी congress पक्ष तुमची वाट बघतोय आणि तुम्हाला कुठेतरी विसर पडलाय की तुम्ही कुठल्या पद्धतीने कुठल्या धर्तीने चाललाय. तुम्ही व्हायबल झाले असाल आणि सगळ्या लोकांना, महायुतीच्या लोकांना त्रासात आणण्याचं काम करत असाल तर तुमचा मी जाहीर निषेध या निमित्ताने करतो. आणि यानंतर मी अशोक शेठ भोपतरावांना विनंती करतो की ते आपल्यासमोर आपले विचार मांडतील.
उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, आज rashtravadi congress पक्षाच्या माध्यमातून आज पत्रकार परिषद संपन्न होते. आम्ही गेली 2 महिने rashtravadi congress पक्ष या मतदारसंघामध्ये सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली 2024च्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही फिरतोय. गेली 1.5-1.75 महिने karjat तालुक्यामध्ये प्रत्येक बूथवर जाऊन आपल्या पक्षाची भूमिका आणि सुधाकर घारेंचे नेतृत्व हे आम्ही सिद्ध करण्यामध्ये यशस्वी झालो. आणि गेली 8 दिवस झाले या खालापूर तालुक्यामध्ये जो भाग आहे या मतदारसंघातला त्यामध्ये फिरत असताना आज शेवटच्या सभा या विभागात होत आहेत. आणि म्हणून गेल्या 5-6 दिवसापूर्वी या मतदारसंघाचे आमदार यांनी या मतदारसंघामध्ये rashtravadi congress पक्षाची उमेदवारी घोषित केली अशा पद्धतीचं वृत्तपत्रामधून आणि त्या जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माणगाव येथे सांगितलं. आम्ही त्या दृष्टिकोन सांगू चाहतोय की या मतदारसंघामध्ये 1 वर्ष आणि 1 महिना झाला अजितदादांच्या नेतृत्वाखाली, सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये आणि आमच्या जिल्ह्याचे नेते maharahshtra प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली 1 वर्ष आणि 1 महिन्यामध्ये या मतदारसंघामध्ये karjat तालुक्यात सुद्धा आणि या तालुक्यात सुद्धा rashtravadi congress पक्ष 1 नंबरला आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झाले. आणि म्हणून हे सारं पाहून आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटतंय. आणि म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये आज rashtravadi congress पक्ष 1 नंबरला असताना पुढच्या 2024च्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारे हे rashtravadi congress पक्षाच्या माध्यमातून पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. आणि म्हणून आम्ही युतीचा धर्म पाळतोय. आता उमेदवारी कोणाला मिळणार असं कुठल्याही पद्धतीचं जाहीर झालेलं नाही. परंतु माणगाव येथे त्यांच्या मित्राच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी एक वाक्य केलं की त्या मतदारसंघावर श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आदिती तटकरेंच्या विरोधात ते उमेदवार उभा करणार आहेत. आणि म्हणून त्यांना इथे आता निवडून याची खात्री राहिलेली नाही. आणि म्हणून ते त्या मतदारसंघात जाऊन तिथं तटकरे साहेबांना आव्हान देण्याची भाषा वापरतात. या जिल्ह्यामध्ये गेली 25, 30, 35 वर्षापासून तटकरे साहेबांच्या समोर या जिल्ह्यातला एकही नेता कुठल्याही पक्षाचा टिकू शकला नाही. तर आपण युतीमध्ये असताना आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांच्या मतदारसंघात जाऊन आव्हान देण्याची भाषा केलात, सगळ्यांचा नाद करा, पण तटकरे साहेबांचा नाद या जिल्ह्यामध्ये आज पण कुठल्याही पक्षाने केलेला नाही.
मग तो congress पक्ष त्यावेळचा असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना उरून पुरून हे करून एक वर्ष एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी congress पक्ष हा एक नंबरला आणण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी congress पक्षाचे सुधाकर घारे उमेदवार असतील, त्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आम्ही सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली 2024ची निवडणूक आम्ही लढवणार आहोत आणि ती आम्ही विजयी संपादन करणार आहोत. एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि माझे विचार थांबवतो.
सर्व पत्रकारांचे खालापूर तालुका राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष म्हणून सहर्ष स्वागत करतो. आम्ही खालापूर तालुक्यामध्ये आपला माणूस आपल्या भेटीला अशा पद्धतीने राष्ट्रवादी पक्ष आम्ही गावभेट दौरा चालू केलेला आहे. गावभेट दौऱ्यामध्ये सर्वसामान्य जनतेची काय मागणी आहे का आपल्याला आपला हक्काचा माणूस पाहिजे, कारण गेल्या 5 वर्षामध्ये विकास जो व्हायला पाहिजे तो झाला नाहीये. त्यासाठी एक सक्षम नेतृत्व पाहिजे. त्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांना जनतेची मागणी आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्या, सर्वसामान्य माणसाची, महिला, तरुण वर्ग, कामगार, कारण खालापूर तालुक्यामध्ये जी परिस्थिती भयानक परिस्थिती उद्भवलेली आहे. इथे रोडच्या समस्या आहेत, इथे पाण्याच्या समस्या आहेत, इथे लाईटची समस्या आहे, इथे कामगारांच्या समस्या आहेत, इथे शेतकऱ्यांची घरं तोडली जात आहेत, ह्या अनेक समस्या आहेत. त्या समस्याच्या मार्ग कोणाकडे करायचं? जनतेला एक आशेचं किरण दिसते ते म्हणजे सुधाकर घारे. आणि राष्ट्रवादी पक्ष हा sharad पवारचा पक्ष नसून हा अजितदादांचा पक्ष आहे, हा सुनील तटकरे साहेबांचा पक्ष आहे. आमचा पक्ष वेगळा आहे. आमचा पक्ष वाढवण्यासाठी आम्ही गावभेटी करतोय, त्यासाठी आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. आता आम्ही विधानसभेचं काम करतोय आणि आम्हाला विधानसभा लढवायची आहे, त्यासाठी आम्ही तयारी करतोय. जो पक्ष आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही जरूर काम करू, पण राष्ट्रवादी पक्ष म्हणून आणि आमचा नेता म्हणून सुधाकर घारे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खालापूर तालुक्यात काम करत आहोत, करत राहू आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही करत राहणार. आम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही.
सन्माननीय विद्यमान आमदारांनी जिल्हा प्रमुखाच्या वाढदिवसाला गेल्यानंतर श्रीवर्धनमध्ये जाऊन एक घोषणा केलेली आहे, तुम्ही जर महायुतीचा धर्म पाळला नाही तर आम्ही सुद्धा श्रीवर्धनमध्ये येऊन उमेदवार उभा करू. तर आमचं राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही श्रीवर्धनमध्ये जाऊन तुमचा उमेदवार घोषित करा किंवा उभा करा, आमचं काहीही म्हणणं नाहीये. आणि राहिला प्रश्न आम्ही धर्म पाळला की नाही, आत्ताच भाईंनी सांगितलं, सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये जी लीड खासदार साहेबांना आहे ती लीड सन्माननीय आमदारांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये नाहीये. मग खऱ्या अर्थाने काम कुणी केलं? बारणे साहेबांचं बारणे साहेबाला पाडायचं काम कोण करत होतं हे सन्माननीय आमदारांनी शोधून काढावं. आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं, ती आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो, पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि घे सुपारी, याच्या माध्यमातून आपण कधी पण उठायचं आणि आमच्या सन्माननीय आदितीताई तटकरे यांना कधी काळी मांजर, कधी शेंबडी पोरगी, अहो ज्या आदितीताई आज पूर्ण महाराष्ट्राचं चांगल्या प्रकारे महिलांचं नेतृत्व करतायत, एक मंत्री म्हणून चांगलं काम करतायत, या मतदारसंघाचे नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडतायत, त्या ताईंना जर तुम्ही असं संबोधत असताल तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का हे तुम्ही पहिले पहा. आणि प्रत्येक पक्षाची भूमिका असते की आपला पक्ष वाढला पाहिजे, आपली संघटना वाढली पाहिजे, त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी congress पक्ष गाव भेट दौरा आणि आमची संघटना बळकट करण्याचं काम करत आहोत, आमचे कार्यकर्ते मोठं करण्याचं काम करत आहोत, कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करत आहोत. त्यामुळे आणि माणूस हँग कधी होतो, मोबाईल असू दे किंवा माणूस, ज्या वेळेस माणसाच्या पायाखालची जमीन सरकते त्यावेळेस माणूस हँग होतो. आपण हँग का झालात? आपण जी कामं केलेत ती कामं जनतेच्या हिताची नाही, स्वतःच्या हिताची केलेत, म्हणून आज आपल्यावर ही वेळ आली. आणि राहिला विषय आमच्या उमेदवाराचा, तर आमची निशाणी किंवा उमेदवार, फक्त निशाणी पण सुधाकर घारे आणि उमेदवार, आणि आम्हाला माहिती आहे तटकरे साहेबांवर आमचा विश्वास आहे की सुधा भाऊंना उमेदवारी ते कशाही प्रकारे देते, आपण फक्त आपला विचार करा.
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत करतो. गेले अनेक दिवस जो karjat खालापूरमध्ये गेले महिना दीड महिना सुधाकर भाऊंनी जो धुरळा उडवलाय गावभेट दौऱ्याचा, त्याचा परिणाम आहे की श्रीवर्धनमध्ये जाऊन आमदारांनी भाषा अशी केली की आम्ही श्रीवर्धनमध्ये उभा करू, तुम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करा. सुधा भाऊची karjat खालापूरमध्ये तयारी 100% झालेली आहे आणि राष्ट्रवादी congress पक्षाची महायुतीच्या नेत्यांकडे अशी मागणी की karjat खालापूर मतदारसंघ हा राष्ट्रवादी congress पक्षाला मिळावा आणि आम्ही हा आमच्या नेत्यांवर तटकरे साहेब आणि अजितदादांवर आमचा पूर्ण विश्वास आहे की महायुतीला karjat खालापूर मतदारसंघ हा हे आमचे नेते सोडून घेतील आणि सुधाकर भाऊ ही karjat खालापूरची विधानसभा नक्कीच लढवतील.
आपण सर्वांनी पाहिलं असेल, राष्ट्रवादी congress पार्टी karjat तालुका आणि खालापूर तालुक्यामध्ये जोमाने काम करते, संघटना चांगल्या पद्धतीने वाढते, संघटना मजबूत होते, संघटना आम्ही मजबूत करतोय. त्यासाठी आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, karjat तालुका असेल, खालापूर तालुका असेल, प्रत्येक गावात जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांना भेटतोय, गावातल्या कार्यकर्त्यांना भेटतोय, आपल्या संघटनेबद्दल, आपल्या पक्षाबद्दल आमचे जे ध्येय धोरण आहेत ते शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतोय. परवा आपण पाहिलं असेल, जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या प्रसंगी karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर rashtravadi पाळला नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या आदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, rashtravadi पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, बीड जिल्हा परिषद वॉर्ड तो म्हणजे माझा वॉर्ड, त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा तिथे सत्कार होता, त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर rashtravadi congress पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती. कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण 3500 मतांनी मागे आहे. तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये काम करत असताना rashtravadi congress पार्टी असेल, तिथे शिंदेगट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष karjat खालापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत. तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत. ते भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. rashtravadi congress पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील, परंतु त्यांची वारंवार सारखी चर्चा असते, सांगत असतात का तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलंय का तिन्ही पक्षाचं? हे तीन पक्षाचा मुख्य माणूस आहे का? यांच्याकडे तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी? आम्ही आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांच्यावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची संघटना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठी आहे. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही, तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय, तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाहीये, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो, आपण आम्हाला बोलू शकत नाही. तुमच्या शिंदे गटाला तुम्ही काय मोठं करायचंय छोटं करायचं तुमचं तुम्हाला लखलाभ होऊ द्या, पण भारतीय जनता पार्टी असेल, rashtravadi असेल, यांना आमचा आमचा आम्हाला अधिकार आहे आणि आमचा आमच्या पक्षावर आमचा पक्षावर आमचा भरोसा आहे का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित करून आम्ही ती उमेदवारी लढवू आणि जिंकू सुद्धा, अशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी आहे.
कारण हे जेव्हा तटकरे साहेबांच्या वारंवार चर्चा करत असतात, अनेक वेळा ते आदितीताईवर चर्चा केली, आदरणीय तटकरे साहेबांना बोलले तुमचं आम्ही गडेलोट करू, ताईंच्या बाबतीत म्हटलं तर त्यांनी महिलांचा अनादर कसा पद्धतीने केला असेल, ताईंच्या बाबतीत त्यांनी दोन वेळा अपशब्द वापरले होते. एक तालुक्याचा मतदारसंघाचा एक आमदार अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकतो का? महिलांचा असा अनादर करू शकतो का? अनेक आमदार खासदार या मतदारसंघामध्ये होऊन गेले, परंतु महिलांचा अनादर करताना आपण कधी पाहिलेलं नाही. आपण या आमदारांचं वागणूक बघितले असेल, तिथे तुम्ही तिथल्या असेल त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांबरोबर कशी त्यांनी हातापायी करण्याचं त्यांनी काम केलं असेल, आदरणीय पालकमंत्री आदिताई यांच्या बाबतीत कसं चुकीचं बोलण्याचं काम केलं असेल. आमचे साहेब ह्या आमच्या पक्षाचे maharahshtra प्रदेशचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार महेंद्र थोरवेंना नाहीये, तरी तो यापुढे बोलण्याचा प्रयत्न करू नये. मी त्यांचा आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा अशी आमच्या वाटेला जाऊ नये. आम्हाला आमच्या पक्षावर विश्वास आहे, आम्हाला आमच्या पक्षाची एक उमेदवारी मिळेल असा आम्हाला भरोसा सुद्धा आहे आणि आम्ही ती निवडणूक आमच्या सर्व महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहे आणि पक्ष जो आम्हाला निर्णय देईल, पक्ष जो आम्हाला आदेश देईल त्या आदेशाचा आम्ही पालन सुद्धा करणार आहे. परंतु महेंद्र थोरवेने अशी वारंवार काही टीका करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांनी जर असा प्रयत्न केला तर त्यांना तशाच तसं उत्तर दिलं जाईल असं आपल्या प्रसंगी सांगेन.